वर्तकनगरमधील साईनाथ नगर इथे दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सवानिमित्त भव्य रास गरबा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्थानिक शिवसेना शाखाप्रमुख राजेश लोखंडे यांच्या पुढाकारानं या दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. विशेष म्हणजे पावसाळ्यामुळे कार्यक्रमात व्यत्यय येऊ नये यासाठी दांडिया रसिकांसाठी मोठ्या प्रमाणावर शेडची उभारणी करण्यात आली आहे. त्यामुळे रसिकांना पावसाची भीती न बाळगता मनसोक्त दांडिया खेळता येणार आहे. ठाण्यातील अनेक मोठ्या उत्सव मंडळांनी दांडिया रास आयोजित केला असला तरी इतक्या मोठ्या प्रमाणावर शेडची निर्मिती केवळ साईनाथ नगर मंडळानंच केली आहे. काल अष्टमीच्या निमित्त मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शाखा प्रमुख राजेश लोखंडे आणि त्यांच्या पत्नी निशा लोखंडे यांनी देवीची पूजा करून उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. तसंच दांडिया रसिकांसाठी विविध खेळांचं आयोजन आणि नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. उत्कृष्ट नृत्य सादर करणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिकं देऊन गौरविण्यात आलं. स्थानिक नागरिकांनी या सोयीसुविधांसाठी राजेश लोखंडे यांचे आभार मानले असून या भव्य दांडिया आयोजनामुळे परिसरात उत्साहाचं वेगळंच वातावरण अनुभवायला मिळतंय.
दरवर्षी हे माझं नवरात्रीचं तिसरं वर्ष आहे. दरवर्षी मी नवरात्र मोठ्या उत्साहात साजरा करत असतो, परंतु या वर्षी मोठ्या प्रमाणात पावसाचं सावट होतं महाराष्ट्र राज्यावर. याचा गांभीर्याने विचार करून येणाऱ्या देवी भक्त आणि नाचणाऱ्या गरबा रसिकांना त्रास होऊ नये यासाठी मी इथे मोठ्या प्रमाणात मंडपाची व्यवस्था केली आणि ठाण्यामध्ये प्रथमच मंडपामध्ये गरबा स्थानिक नागरिकांसाठी मंडपाची व्यवस्था करून गरबाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हे सर्व नियोजन साईनाथ नगर शाखेतर्फे करण्यात आलेलं असून मी एक शाखा प्रमुख म्हणून हे दरवर्षी ते उपक्रम राबवित असतो.